नमस्कार, मी भीमा संभाजी देवकर, राहणार बिजवडी कारखाना, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आता मकेचा सीझन चालू आहे, तर मकेसाठी लागणारा युरिया मिळत नाही. 2, 4, 5 दुकानदारांकडे गेलो, त्यांना विचारलं युरिया पाहिजे, तर ते म्हणतात अमुक अमुक दुसरी पिशवी घ्यावं लागेल, पोटॅश घ्यावा लागेल, तुम्हाला दुसरी अजून 2-4 पिशव्या घ्याव्या लागतील, त्यावेळेस आम्ही तुम्हाला युरिया देऊ शकतो, अन्यथा युरिया आम्ही देऊ शकत नाही. याची सरकारने दखल घ्यावी आणि युरिया सर्व शेतकऱ्यांना मिळावा ही माझी कळकळीची विनंती सरकारला राहील. धन्यवाद.
नमस्ते, मी ॲडव्होकेट श्रीकांत करे, अध्यक्ष शेतकरी सुकाणू समिती पुणे जिल्हा. सध्या खरीप हंगाम सुरू आहे आणि खरीप हंगामात दरवर्षीप्रमाणे नेहमी येतो पावसाळा, याप्रमाणे याही वर्षी युरियाचा मोठ्या प्रमाणात तुटवडा शेतकऱ्यांना पडतोय. यावर्षी खरं तर शेतकऱ्यांवर लिंकिंगची सुद्धा सक्ती केली जाते, म्हणजे युरियाबरोबर इतर खतं घ्या असं दुकानदार सांगतायत आणि शेतकऱ्यांना युरियाबरोबर 10-26 घ्या किंवा 18-18 घ्या, 12-12 अशा पद्धतीने खतं घ्या अशी त्यांना जबरदस्ती केली जाते. ही खरं तर चुकीचं आहे. मग सरकारने यावर तात्काळ लक्ष घातलं पाहिजे आणि युरियाचा जो गैरवापर चालू आहे ठिकठिकाणी तो रोखला पाहिजे. म्हणजे युरिया हा दुधामध्ये किंवा पशुखाद्यामध्ये मोठ्या प्रमाणात वापरला जातो आणि इतर ठिकाणी जाणारा युरिया तात्काळ रोखून शेतकऱ्यांना खरीप हंगामामध्ये तात्काळ पाहिजे तेवढ्या प्रमाणात युरिया उपलब्ध करून द्यावा. याकडे खरं तर सरकारचं मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळे सध्या शेतकरी मोठ्या प्रमाणात विवंचनेत अडकलेला आहे. तरी तात्काळ सरकारने शेतकऱ्यांना युरिया उपलब्ध करून द्यावा आणि जो युरियाचा गैरवापर करतील किंवा लिंकिंग करतील त्या दुकानदारावर किंवा त्या अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई केली जावी, हीच आमची शेतकरी सुकाणू समितीच्या माध्यमातून मागणी. धन्यवाद.
या संदर्भात मी कालच दिनांक 12/8/2025 रोजी तालुक्यातील सर्व डीलर यांची मीटिंग घेऊन या संदर्भात सूचित केलेलं आहे की ज्या ठिकाणी कुठं युरियाची अडचण येत असेल तिथं कृत्रिमरित्या कुठेही अडचण येऊन देऊ नये. आपला दुकानातील ई-पॉसचा साठा आणि प्रत्यक्ष साठा ह्याच्यामध्ये कुठेही तफावत निदर्शनास येऊ नये आणि जे शेतकरी येतील त्या शेतकऱ्यांना आपल्याला जास्तीत जास्त स्टॉकमध्ये युरिया असेल तर त्यांना पुरवठा करणं गरजेचं आहे. कारण आपला हा खरीप हंगामाच्या दृष्टीने कुठेही शेतकऱ्यांना कोणत्याही खताचा तुटवडा निर्माण होऊ नये अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर मी थोडंसं आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की आपण अतिरिक्त युरियाचा स्टॉक करून न ठेवणे किंवा अतिरिक्त युरिया खरेदी न करणे. तसेच आपण शासनाचं धोरण आहे, आपला नॅनो युरिया असेल, नॅनो DAP असेल, ह्याच्याकडे थोडंसं आपला कल वाढवून कसा वापरता येईल त्या दृष्टीने थोडंसं आपण जर कारवाई केली तर आपल्याला तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने रासायनिक खतं किंवा युरिया असेल ह्याचा तुटवडा येणार नाही. तसेच ह्याच्या उपर जरी कुठं जाणीवपूर्वक कुठं शेतकऱ्यांच्या निदर्शनास आलं की टंचाई निर्माण होते किंवा काही ठिकाणी जाणीवपूर्वक युरिया देण्यास टाळाटाळ होते, अशा पद्धतीने जर कुठं आपल्याला निदर्शनास आलं तर शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की त्यांनी एकतर तालुका कृषी अधिकारी कार्यालयाचे आमचे कृषी अधिकारी गुण नियंत्रण योगेश फरतडे साहेब आहेत, त्यांच्याशी संपर्क करावा किंवा डायरेक्ट तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क करण्यात यावा. त्याच्यावर आपल्याला निश्चित मार्ग काढला जाईल. आणि आपल्या माध्यमातून अजून मी जे काही खत पुरवठादार आहेत, रिटेलर असतील, डीलर असतील, यांना मी आवाहन करतो की त्यांनी ज्या आम्ही काल मीटिंगमध्ये सूचना दिलेल्या आहेत, ई-पॉस असेल, आपलं साठा बुक असेल किंवा प्रत्यक्ष युरिया असेल, त्याच्यामध्ये कुठेही तफावत निदर्शनास येऊ नये त्याची सर्वांनी दक्षता घ्यावी. जर ह्याच्यामध्ये कुठेही जाणीवपूर्वक टंचाई निर्माण करत असतील तर असे जे काय विक्रेते आहेत त्यांच्यावर निश्चितपणे FCO नुसार कारवाई प्रस्तावित केली जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी.